नेवासा तालुक्यातील देडगाव ते डोरजळगाव या रस्त्याची अत्यंत बिकट अवस्था झाली असून हा रस्ता केव्हा दुरुस्त होणार असा प्रश्न शेतकरी तसेच गावकऱ्यांना पडलाय. देडगाव येथील देडगाव ते डोरजळगाव या रस्त्याची बिकट अवस्था झाली असून गेल्या 10 ते 15 वर्षांपासून हा रस्ता व्हावा यासाठी शेतकऱ्यांनी मागणी करूनही रस्ता झालाच नाहीये. त्यामुळे शेतकऱ्यांना अनेक समस्यांना तोंड द्यावं लागतंय. शेतकऱ्यांच्या उदरनिर्वाहाचं साधन शेती असल्याने शेतात ये जा करताना रस्त्याच नसल्याने मोठी कसरत करत या रस्त्यावरून त्यांना ये जा करावी लागतीये. देडगाव ते डोरजळगाव आणि अतिक्रमण रोड मार्ग पाचुंदा रस्त्याचे अतिक्रमण करून बंद केले असल्यामुळे वाहन चालकांना देखील जीव मुठीत घेऊन या ठिकाणाहून वाहतूक करावी लागतीये. या रस्त्यामुळे पावसाळ्यात निर्माण होणाऱ्या चिखलामुळे छोटे मोठे अपघात होतात. त्यामुळे हा रस्ता कधी दुरुस्त होणार असा प्रश्न अनेकांना पडलाय. याबाबत अनेकदा मागणी करूनही संबंधित प्रशासन दुर्लक्ष करत आहे. याबाबत देडगाव ग्रामपंचायतमध्ये अनेकदा ठराव करण्यात आले, मात्र याकडे दुर्लक्ष झाल्यानं शेतकऱ्यांच्या पदरी निराशाच पडली. ग्रामपंचायतमध्ये विचारणा केली असता संबंधित अधिकारी उडवाउडवीची उत्तर देतात, मात्र कोणत्याही प्रकारची दखल लोकप्रतिनिधींकडून घेतली जात नसल्याचं चित्र येथे पाहायला मिळतंय. प्रतिनिधी Rafiq Shaikh, news today 24, Nevasa, Ahmednagar.